व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. ओम. सद्गुरु सारिका सोयरा जिवलेग, तोडिला उद्वेग संसारीच. काय उतराई हो कोणा गुणे, जन्मा नाही येणे ऐसे केले. माझे सुख मज दाखविले डोळा, दिदली प्रेमकळा नाममुद्रा. डोळियाचा डोळा उघडला जेणे, लेवविले लेणे आनंदाचे. नावा म्हणे निकी सापडली सोय, न विसंबे पाय खेचरांचे. खेचर या शब्दाचा अर्थ स्वामी असं सांगायचं, खम म्हणजे आकाश आणि त्याच्यामध्ये जो विहार करतो त्याला खेचर असं म्हणायचं. त्याप्रमाणे काय उतराई हो असं नामदेव महाराज म्हणतात, सगळेच संत असं म्हणतात. अनेक प्रसंग स्वामींच्या एकंदर जीवनाच्या मध्ये अनंत प्रसंग आहेत. आमच्या वाट्याला काही थोडेसे आले. त्याच्यामध्ये हे अभंग सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आदी आहे. युवा वर्गामध्ये आम्ही होतो आणि त्याच्यामध्ये निरनिराळ्या गोष्टी एकमेकांना सांगणे स्वामींच्या असा एक मुख्य उद्देश असायचा भेटण्याचा. तर प्रभू माझा जो मित्र, त्यांनी एकदा सांगितलं की तुला माहिती आहे का सद्गुरू वाचून सापडेना सोय याचा अर्थ काय? ते म्हटलं काय अर्थ आहे? तर म्हटलं काय आलं की एक परगावचे गृहस्थ आले आणि डायरेक्ट स्वामींच्या घरी गेले आणि ते म्हणले आता इथे पुण्यामध्ये दुसरीकडे कुठं सोय नाही म्हणून मी इकडं आलेलो आहे. <laughs> सापडेना सोय प्रत्यक्ष घडलेली हकीकत. त्यांना असं जे वाटलं त्याच्यामध्ये सुद्धा एक महत्वाची गोष्ट आहे की लोक आपापल्या परीने अर्थ काढतात, पण स्वामी सगळ्यांना सांभाळून घेत असत. आणि याचं कारण एक तर समाजाचे असलेलं त्यांचं पितृत्वाचं नातं हे तर होतंच, पण त्याचबरोबर त्याच्या पाठीमागे असलेलं सरलाताईंचं मातृत्वाचं नातं हे पण त्याला कारणीभूत आहे. आणि त्यानुसार ते मातृपितृ दोन्हीही नाती आम्हाला लाभली. त्याच्यामध्ये आज पण सरलाताई जणू काही माधवनाथ स्वामी शेजारीच आहेत या आविर्भावामध्ये असतात. इतकंच नाही तर आत्ता या अवस्थेमध्ये स्वामी माधवनाथ महाराज की जय म्हटल्यानंतर जो काही हात वरती करतात आत्ता, ते बघण्यासारखं आहे की केवढा मोठा उत्साह आहे. युवा वर्गामध्ये असल्यामुळे नेहमी आम्ही आणि आमच्या पत्नी, आणि त्याच्यामध्ये पत्नी याचं is equal to contradiction असं एक समीकरणच होऊन गेलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये नवरा पुढे काय बोलतो आहे ते या बायकांना अगोदरच कळून त्या त्याला विरोध करतात, असं नावाचं एक इंच्युएशन या शब्दाचे definition. Intuition is what enables a wife to contradict her husband before he says anything, असं एक डेफिनेशन की बिफोर he says anything तर नाहीच, पण आफ्टर he says anything कधीही कॉन्ट्रडिक्शन बघायला मिळत नसे अशा प्रकारची ती जी स्वामी आणि सरला त्यांचा एकूण जे त्यांच्या आजूबाजूचं वातावरण, मी पहिल्यांदा ज्या वेळेला गेलो त्यावेळेला स्वामी सरला त्यांच्या हातावरती अर्घ्य देत होते आणि पूजा करत होते. आणि त्यावेळेला सरलाताईंना सगळ्या साधकांच्या कल्याणाच्यासाठी म्हणून स्वामी अर्घ्य देत आहेत आणि त्या जगन्माता या स्वरूपामध्ये त्या त्या स्वीकारत आहेत. हे पाहून विलक्षण एक रोमांच अंतःकरणामध्ये सगळ्या शरीरावरती उभा राहिला. आणि असं आम्ही म्हणायचो आमच्या बायकोला की तू सरलाताईंच्या सारखी हो, पण त्या म्हणायच्या की तुम्ही स्वामींच्या सारखे व्हा पहिल्यांदा. आणि का ते काही ज्ञानेश्वर महाराजांच्या बद्दल स्वामी म्हणायचे ज्ञानोबा ते ज्ञानोबा, तसे स्वामी ते स्वामी आणि सरलाताई त्या सरलाताई तशाच राहिलेले आहे. आजवर तसंच आहे. विठ्ठल रखुमाई ते आमच्या कधी कॉन्ट्रडिक्शन तर नाही, पण कधीतरी एखाद वेळेला क्वचित असं एखादा प्रसंग असा असायचा की क्वचित एखाद वेळेला कॉन्ट्रडिक्शन बघायला मिळतं. एकदाच असं झालं होतं की स्वामींना प्रवचनाच्या मध्ये चेष्टा करायची सरला त्यांची ओकी येत असे बऱ्याच वेळेला, जावई माझा भला असं ते एकदम म्हणायचे सरला त्यांच्याकडे. त्याच्यानंतर परिग्रहाच्या बद्दल चाललेलं होतं, दोनशे भांडी कशाला लागतात असं ते एकदम म्हणले. आणि त्याच्यानंतर मग प्रवचन झालं, म्हणले की प्रवचनात मी बोलून जातो पण आता घरी गेल्यानंतर माझी काही खैर नाही असं म्हणायचे. आणि स्वामींच्या ते सगळं ऐकून झाल्यानंतर सरलाताई ते तिथं काही बोलायचे नाहीत. मुख्य म्हणजे तिथून त्या उठून ज्या वेळेला परत पहिल्यांदा त्या जायच्या घरी त्यावेळेला वाटेमध्ये थांबल्या त्या दिवशी आणि म्हणल्या की इकडे या आणि भांडी मोजून घ्या, जेवढी कमी पडतील तेवढे आणून द्यायला लागतील. हा जो काही भाग होता आनंदाचा विलक्षण. आमच्याकडे एक साधिका होती त्या काळामध्ये, तिने असं म्हटलं होतं की ही जी सगळी केंद्र जी आहेत ही केंद्र म्हणजे अंतःकरणाची ब्युटी पार्लर्स ते खूप मला आवडलं होतं. याचं कारण की ही गोष्ट एक ना नॅचरल इन्स्टिंक्ट म्हणतात ना, त्या माणसांच्या मध्ये काही गोष्टी फक्त माणसांच्या मध्ये असतात, तुम्हाला कुठेही हे इतरांच्या मध्ये. त्यावेळेला ब्युटी पार्लर्स हे नवीन नवीनच निघालेलं होतं, परंतु हे आपण छान दिसावं म्हणून ब्युटी पार्लरमध्ये कधी मांजर बिंजर ब्युटी पार्लरमध्ये गेलेलं किंवा चिंपॅन्झी माकड कधी कटिंगला गेलेलं असं आपल्याला कधी दिसणार नाही. मी एक चित्र पाहिलं होतं की एक चिंपॅन्झी माकड टाय कोट सूट वगैरे घालून कॉम्प्युटरच्या समोर बसलेलं आहे. आणि त्याचा अर्थ असा होता की माणसाचं असंच तर नाही होणार की अगदी सगळं बाहेरचं फार नीटपणाने केलेलं असून देखील आतमध्ये तो माकडच तर नाही राहिला, असं त्याच्यामध्ये होतं. ती अंतरंग बदलणं हा त्याच्यातला जो भाग होता तो. पण वेशभूषा केशभूषा या सर्व गोष्टी छान झाल्या पाहिजे असं माणसाला वाटतं. एकाने असं म्हटलेलं आहे की हे सगळं छान झालं तरी you are never fully dressed till you wear a smile. जोपर्यंत तुम्ही स्मित परिधान करत नाही तोपर्यंत तुमचा पोशाख पूर्ण झाला नाही. आणि नंतर नंतर असं लक्षात येतं की स्मित ही परिधान करण्याची गोष्ट नाही, अंतःकरण प्रसन्न झाल्याशिवाय स्मित येऊ शकत नाही. त्या ब्युटी क्लॉथ स्टोअर ची मला आठवण झाली आणि त्या ठिकाणी आम्ही जात असो त्यावेळेला जे वस्त्र तर ते विकतच असत, परंतु प्रत्येकाच्या अंतःकरणावरती एक प्रसन्नतेचं वस्त्र स्वामी लेवून देत असत. त्यामुळे ते एक आमचं ब्युटी पार्लरच होतं, ब्युटी क्लॉथ स्टोअर. हे जयाचे नाव तीर्थराव, दर्शने प्रशस्तीसी ठाव, जयाचे नि ब्रह्म पाव भ्रांतासही, विपाये आठविला चित्ता तरी ते आपुली योग्यता, हे असो तया प्रशंसिता लाभो आधी. ज्ञानेश्वर महाराजांनी असं म्हटलेलं आहे. आणि दुकानातले जे आनंद प्रसंग आहेत त्याच्यामध्ये किती गोष्टी घडत असतात. स्वामी नुसते बसले असले की आम्हाला नुसतं बसावं असं वाटायचं, ते बोलत असले की ऐकत राहावं असं वाटायचं. जे काही ते करत असत त्याप्रमाणे अंतःकरणाची स्थिती आपोआपच होऊन जात असे. ते गप्प बसल्यानंतर त्यांनी बोलावं असं कधी वाटत नसे. त्यांचं ते मौन, त्यांचं ते शांत बसणं ते पण अनुभवावं असं वाटत असे. आनंद गोष्टी आहेत की सद्गुरूंचं एक प्रकारचं वेडच लागलं. एकदा स्वामींना असं विचारलं, दुकानामध्ये सगळ्या गोष्टींचं बराबर निराकरण. एकदा स्वामींना असं विचारलं की अहो इतर सगळ्या मंत्रांच्या पेक्षा सद्गुरू सद्गुरू हाच मंत्र म्हटला तर काय हरकत आहे? त्याच्यावर ते लगेच म्हणाले, सद्गुरू सद्गुरू हा मंत्र म्हणण्याच्या पेक्षा सद्गुरूंनी दिलेला मंत्र का म्हणत नाही? म्हणजे लगेच फार भानगड करायचे नाही कुठल्याही गोष्टीच्या मध्ये. सगळं सोपं असायचं, सरळ असायचं, स्पष्ट असायचं आणि मोकळं वातावरण पण असायचं, पण धाक पण असायचा. फार मोकळं वातावरण नसायचं कधी.
एकदाच प्रभूंनी असं त्यांना विचारलं होतं की सगळं काही जर का देवच करतो तर आमच्या वाईट गोष्टी सुद्धा देवच करतो, मग वाईट गोष्टी करायला काय हरकत आहे, असा प्रश्न विचारल्यानंतर स्वामींनी उत्तर दिलं, परमार्थ हा धच्चट लोकांचा प्रांत नाही. पाच याच्या पलीकडे ते एकही शब्द बोलले नाही, गप्प झालं एकदम, सगळं वातावरण शांत. याच्यावरून मला गोपालकृष्णांची आठवण येते. गोपालकृष्णांच्या लहानपणच्या लीला ज्या सूरदासांच्या काव्यामधून प्रकट झालेल्या आहेत त्याचा थोडासा अभ्यास करत असताना एक गोष्ट अशी होती की त्यांना सगळ्यात आवडत कुठली गोष्ट होती तर निरनिराळ्या लोकांच्या गोठ्यामध्ये जायचे आणि त्यांची वासरं सोडून द्यायची बांधलेली, आणि वासरं सोडून द्यायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते सोडलेली वासरं जे त्यांच्या शेपटीला धरून पकडून ठेवायचं, ओढून ठेवायचं. की याचा अर्थ असा की बद्ध जो आहे त्याला मोकळं करायचं, पण मोकळं झालेला मोकाट होऊ द्यायचं नाही. आणि बरोबर स्वामी ते करत असत. या सर्व गोष्टींच्या बरोबर तो जो धाक होता त्यांच्या आजूबाजूला वावरत असताना तो कधी कधी मला थोडासा जाचक पण वाटत असत. त्यावेळेला मी एक दिवस त्यांना सरळ विचारलं होतं की तुमच्या आजूबाजूला असा धाक का वाटतो, असं त्यांना मी सरळ विचारलं. तर त्याच्यामध्ये त्यांनी उत्तर दिलं ते फार उत्तर अप्रतिम आहे. ते म्हणजे आपल्या अपूर्णतेमुळे वाटतं. आणि ही गोष्ट अतिशय खरी आहे की आपल्या अपूर्णतेमुळे वाटतं. पण दुसरी गोष्ट तितकीच खरी आहे की शिष्याची अपूर्णता सद्गुरू आपल्या प्रेमाने पूर्ण करत असतात आणि त्यामुळे एक प्रकारचं त्यांच्या सहवासामध्ये एक पूर्तता वाटत असते. पण ही जी गोष्ट आहे त्या आपुलेनी गुणे पराव्याचे गुणे फेडोनी पाहणे, तयाकडे इतकंच नव्हे तर कित्येक वेळेला ज्येष्ठ साधक काय की स्वामींच्या वरती रागवत असत आणि मग ते स्वामींच्या प्रवचनाला आले नाहीत वगैरे, तर स्वामी चक्क स्वामी सर्रासही त्यांच्या घरी जाऊन त्यांची समजूत काढून असं वाटायचं की स्वामींचं काय नडलेलं आहे, परंतु स्वामींचं काय मगाशी राधिकाने सांगितलं त्याप्रमाणे खरोखरीच स्वामींचं काही नडलेलं नसायचं, पण त्याचं काय नडलेलं आहे हे त्यांना कळत असे आणि ते सोडवणं हे त्यांचं काम असायचं. त्यामुळे एका प्रकाराने हे महाराजचं पोर वाळवंटामध्ये पडलेलं जसं काय उचलून घेतलं एकनाथ महाराजांनी, त्याचा तोंडबींड पुसून नाकबीक पुसून आपल्या स्वच्छ कपड्यांनी त्याला स्वच्छ केलं आणि त्याच्या आईजवळ पोचवलं. आणि तीच गोष्ट स्वामींनी सगळ्यांच्यासाठी म्हणून केलेली आहे. गार्हस्थ्य केलं एकनाथ सदृश असं जे म्हटलेलं आहे ती गोष्ट खरीच. त्याच्यानंतर नुसतं पाहून त्यांच्याकडे जरी आनंद होत असला तरी देखील स्थायी स्वरूपातलं जर का काही पाहिजे असेल तर नुसतं पाहून होणार नाही हे त्यांना माहिती होतं. त्यानुसार त्यांनी जे काही ज्ञानेश्वरी दासबोध याचं प्रबोधन केलं याच्यामध्ये मला त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या काळातल्या सगळ्या आठवणी आहेत. नेहमी सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदना याच्यावरती स्वामी नेहमी तो विनोद सांगत असत की एक जणाला सांगितलं आणि काही सगळं ऐकल्यानंतर तो म्हणलं की मला एक गोष्टीची शंका आहे, सर्व उपनिषद गावो हे सगळं झालं, पण दोग्धा दो गधा दो गधा तुम्ही म्हणलं ते दोन गधे कोण असं म्हटल्यानंतर मग स्वामी सांगायचे दोन गधे म्हणजे एक तू आणि दुसरा तुला सांगणारा मी, असे ते दो गधा. आता कसं त्या तो अनेक वेळा प्रसंग झालेला आहे, पण तसे प्रत्येक वेळेला एक नाविन्याने आम्ही ऐकत असतो. पण त्याच्यावरून सुद्धा मला एक गोपालकृष्णांचा प्रसंग आठवतो की कृष्णाच्या बालपणाच्या लीलांच्या मधली ही एक गोष्ट होती की भगवान श्रीकृष्ण बालक्रीडा करत असताना ते एक दिवस नंदबाबाला असं म्हणाले की मी उद्या गाईची धार काढणार. आता गाईची धार कृष्ण काढणार म्हटल्यानंतर गोकुळामध्ये काय कृष्ण जे काय करणार ती न्यूजच असायची. त्यामुळे सगळेजण दुसऱ्या दिवशी आपापली भांडी घेऊन आले होते आणि ती भांडी घेऊन आल्यानंतर ते धार काढायची आता आणि कृष्ण धार काढणार. तो नंद सांगतो की थांब, मी सांगतो तसं कर. तो म्हणतो मी काही तुमचं ऐकणार नाही. त्याच्यामध्ये अरे आई कसं धार काढायची मी तुला सांगतो. तर कृष्ण म्हणतो की नाही नाही मला काढायची असेल तशी मी काढणार. आता कृष्णाचा हट्ट काय करणार, त्यामुळे तो नंद विचार गप्प बसतो. आणि मग कृष्ण काय करतो, नुसतं गाईच्या जवळ गेल्यानंतर तिच्या आचळाला हात लावल्यानंतर अनेक धाराने ती दूध द्यायला लागते, त्याला धार काढायलाच लागत नाही. अशा प्रकारचा प्रसंग सगळेजण कौतुकाने बघतायत. नंद म्हणतोय अरे हे भांड कुठे आहे, चरबी कुठे आहे आणि का दूध कुठं, धार कुठे पडते, भांड नीट धर. त्यावेळेला कृष्ण असं म्हणतो की भांड तुम्ही धरायचं, धार मी काढणार, फक्त भांडी तुम्ही तुमची तुम्ही धरा. आणि त्याप्रमाणे कृष्ण धार काढतो, सगळेजण आपापली भांडी धरतात. आणि पुढे हा कृष्ण ज्या वेळेला मोठा होतो त्यावेळेला सर्व उपनिषदांच्या गायीचं त्याने ज्या वेळेला दोधन केलं, त्यावेळेला धार काढल्या, त्यावेळेला त्याने असं सांगितलं की आपल्या आपल्या मस्तकाची भांडी तुमची तुम्ही धरायची आहे. पण ही गोष्ट ज्या वेळेला या काळामध्ये आली त्यावेळेला स्वामींनी मात्र आमच्या मस्तकाची भांडी सुद्धा धरली आणि धार सुद्धा काढली आणि ते आमच्या डोक्यात बरोबर कशी जाईल हे बघितलं. म्हणून कृपाळू तू ज्ञानदेवी पाजीसी अमृत ओवी देशी जाणीव आगळी जाणीव आगळी अजाण भक्ता, असं त्या याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्याचं कारण की नुसतीच धार काढली नाही, ते धार त्याच्या आतमध्ये कशी जाईल हे बघितलं. त्यानंतर अजून एक गोष्ट विशेष म्हणजे ती धार नुसती वैचारिक दृष्टीने आतमध्ये जाऊन उपयोग नाहीये हे पण त्यांना माहिती नाही. जसं नुसतं चांगलं कर्म करायचं, चांगला संसार करायचा, त्याच्यामध्ये परमार्थ केला पाहिजे, परमार्थ आणि प्रपंच वेगळे नाही राहिले पाहिजे, हे सगळं सगळं झालं. पण त्याच्यासाठी म्हणून एक स्वाध्यायाची भूमिका की ज्याच्यावरनं कसं ज्ञानेश्वरीत सांगितलं, दासबोधात काय सांगितलं, समजून घे आणि मग त्याच्यानंतर कर. पण नुसतं समजून घेणे होत नाही, तर हे अनुभवाच्या अंगाला जायला पाहिजे. म्हणून मनपवनाची दाखवणी वाट गगनाशी गाठ बांधिली. तशा प्रकाराने स्वामींनी अनेक लोकांनी ह्या भगवद्गीतेच्या बाबतीमधला कर्मयोग सांगितला, आचरून दाखवला, ज्ञानयोग सांगितला, त्याच्यानंतर भक्तियोग, या सगळ्या गोष्टी केल्या. पण भगवद्गीतेमधला एक महत्वाचा योग राहून गेला, तो म्हणजे साक्षात्कार योग, जो स्वामींनी त्याची पद्धत सांगून दिली. स्वामी स्वरूपानंदांच्या पासून जी काही ध्यानयोगाची पद्धत आहे ती नुसती ते ध्यानयोग महत्वाचं आहे असं म्हणून नाही, आपल्याला त्याचा अनुभव आला पाहिजे अशा प्रकारची, कारण त्याच्यासाठी ते स्वतः बसत असत. असं नव्हतं की तुम्ही ध्यान करा, माझं आता झालेलंच आहे असं नसे. ज्या वेळेला अगदी शारीरिक स्थिती तितकीशी चांगली नव्हती त्यावेळेला सुद्धा एक दिवस असे आनंदाने मी गेलो होतो सकाळी, त्यावेळेला म्हणले आज एक तास ध्यानाला बसू शकलो. असं वाटलं की यांची शारीरिक स्थिती अशी नाहीये की एक तास बसता येईल, पण असं करून जिद्दीने एक तास बसून दाखवलं, आम्हाला काहीच झालेलं नाहीये तर आम्हाला बसायला काय. अशा कित्येक गोष्टी स्वामींच्या छोट्या मोठ्या सारख्या मनामध्ये येत असतात. आणि ते ज्यावेळेला त्यांना ध्यानाला बसलेलं पाहिलं त्यावेळेला कुणीही पाहिलेलं असेल, बऱ्याच वेळेला काय असायचं की स्वामी ध्यानाला बसले, आम्ही समोर ध्यानाला बसलो की मधनच एकदा असं वाटायचं की स्वामींना एकदा बघून घ्यावं ध्यानात. आणि आम्ही केव्हा तरी एकदा मी बघितलेलंच आहे, काय काही लोकांनी बघितलेलं असेल आपापल्या सद्गुरूंना. कनकचंपकाचा खळा की अमृताचा पुतळा, नाना सासिंदला मळा प्रसन्नतेचा कोवळिकेचा, शारदीयेचे निबोले चंद्रबिंब पाळलेले का तेजोची मूर्त बैसले आसनावरी. खरोखर असं वाटायचं की हे तेजच आसनावरती बसलेलं आहे. याच्यामध्ये जे ज्ञानेश्वर महाराज निवृत्तीनाथांच्या बद्दल बोलताना हे असं म्हणले होते की गुरुकृपा रूपी गुरु वाक्यरूपी अन्नातला मोत्याचा घास आकाशाच्या ताटात घेऊन मी जेवलो. म्हटल्यानंतर आकाशाचं ताट कुठलं? चिदाकाश. गुरुवाक्य कुठलं? तत्वम सोहम सहा. त्याच्यातला मोत्याचा घास काय? सोहम. हे सगळं जर का आम्ही समजून घेतलं, त्यामुळे स्वामींच्याकडनं या गोष्टी समजल्यामुळे हे सगळे वाक्य अप्रतिमच आहे. मोडून माया कुंजरू, मुक्त मोतियाचा वगरू, जेवून सद्गुरू निवृत्ती बंधू. म्हणजे मोत्याचा घास भरवणारा सद्गुरू आहे. पण मोत्याचा घास ही कल्पना हंस मोती मोत्यांचा चारा खातो अशा प्रकारची काव्यकल्पना आहे. आणि आपण हंस कुठं आहोत? आपण साधे सुधे पक्षी आहोत का काय आहोत माहिती नाही, पण साध्या साध्या पक्ष्यांना या ठिकाणी हंस बनवलं गेलं. आणि हंस बनवलं गेलं म्हणजे कसं बनवलं गेलं? म्हण हंसहा अहम सहा अशा रीतीने हंस असं म्हणता म्हणता तो जो कोणी जसा काय पक्षी असेल त्याचा तो हंस बनवून गेला. मोत्याचा घास सद्गुरू बनव भरवणारे. आणि या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला आम्ही ध्यानयोगाशी संबंधित होऊन नुसतं शब्द नको, त्याच्यानंतर नुसतं काव्य नको, प्रत्यक्ष कैसे बोटाने दाखवू तुला हे अनुभव गुरुच्या मुला. आणि ती गोष्ट मात्र स्वामींचा कटाक्ष असे. आणि तर त्या त्यानुसार जसं जसं शिष्यांना ती अवस्था प्राप्त होत असे त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव फार बघण्यासारखे असते. तुझे ते सुख आगवे जवळ जवळ तुझसे फावे तो तो आमुचे सुख दुणावे ऐसे आहे. स्वतःला त्यांना अत्यंत सुख होत असे. त्या ह्याच्यामध्ये कसं बसायचं, मस्तकामध्ये लक्ष केंद्रित कसं करायचं, सोहम कसं करायचं, त्याच्यानंतर स्वच्यापाशी स्वरूपाचं अनुसंधान कसं करायचं, या सर्व गोष्टी हळूहळू हळूहळू करत मग एक निश्चित पद्धत ध्यानाची. जगाच्या वाटेवर कुठेही जा, त्यानंतर तुम्ही आता मुक्तच आहात एका दृष्टीने नाही, याचा अर्थ लगेच परिपूर्ण मुक्ती जरी लागली नाही तरी आता you are insured from all the external atmosphere. आता काही होत नाही तुम्हाला. अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये तुका म्हणे दिले उमटून जगी घेतले ते अंकी ओढून या, स्वतःच्या अंकावर ते ओढून घेतलं आणि स्वतः शिक्का मारून सगळ्या जगामध्ये पाठवून दिलं. अशा प्रकारे सर्व शिष्यांना त्यांनी केलं. गोंदवलेकर महाराजांच्याकडे एकदा एकाने असा प्रश्न विचारला होता की सद्गुरूंच्या कडे गेल्यानंतर किती काळात हे मुक्तीची अवस्था प्राप्त होते. त्याच्यावरती महाराज असं म्हणाले की एक पांगळा माणूस पंढरपूरच्या वाटेवरती निघालेला होता, कसा तरी खरडत खरडत एक सज्जन माणूस पाठीमागून आला आणि तो असं म्हणला, तो मोटारीतनं आला आणि तो म्हणला की माझ्या मोटारीमध्ये बस, मी तुला तिकडंच घेऊन चाललेलो आहे, तर तुला तो तिकडं पोचवतो. आणि मग त्यांनी त्याला आपल्या गाडीमध्ये घेतलं आणि आता गाडीमध्ये घेतल्यानंतर त्या पांगळ्या माणसाच्या मनात असं येईल का की आपण किती वेळात पोचणार म्हणून? कारण ते म्हणले की ज्या वेळेला आम्हाला सद्गुरू लाभतात त्यावेळेला ज्या वाहनामध्ये आपण बसतो त्या वाहनाचा वेग आपल्याला प्राप्त होतो, तसं सद्गुरू लाभल्यानंतर सद्गुरूंचा वेग आपल्याला प्राप्त होतो. आणि हे ऐकल्यानंतर खूप बरं वाटतं. पण सद्गुरूंचं वाहन याचा अर्थ त्यांनी दिलेली साधना हे विसरता कामा नये. त्याला इंधन जे आहे ते श्रद्धा आणि प्रेमाचं इंधन आहे, पण त्याच्यामध्ये आपण बसायचं आहे याचा अर्थ प्रेमभावामध्ये साधना करायची आहे. करता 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 मग साधना करताना स्वामींचं सान्निध्य काय असतं? गुरुकृपा कळेल त्यासी जो शोधील आपणासी, पुढे कळे अनुभवासी आपे आप वस्तू. पण त्याच्यानंतर नुसतंच ते सद्गुरु कृपाच नव्हे तर त्यांचं सान्निध्य पण त्या काळामध्ये त्या अवस्थेमध्ये कळतं की ज्या वेळेला तुम्ही अंतरंग अवस्थेमध्ये जाता.
त्यावेळेला किती आवश्यकता आहे सद्गुरूंची हे सुद्धा त्या ठिकाणी जाणवतं. कारण की नुसतं कोरडं टेक्निक म्हणजे ध्यान होत नाही, त्याच्यासाठी त्याला एक प्रेमाचं माध्यम लागतं, आतून एक सांभाळणारा लागतो, सदोदित दिशा दाखवणारा लागतो आणि या सगळ्या गोष्टीचा आधार सद्गुरू असतात. त्यामुळे एक गोष्ट आहे की कर्मयोग, दुसरी गोष्ट आहे स्वाध्याय, तिसरी गोष्ट आहे साधना, आणि या सर्वांना व्यापून असलेले सद्गुरू ते आपल्या बरोबरच आहेत. ते सदोदित आपण बरोबरच घेऊन राहतो आहोत आणि ते निश्चितपणाने त्यांनी जे आशीर्वाद दिलेले आहेत त्यानुसार आम्ही आनंदात राहतो आहोत. स्वामींचे आशीर्वाद दरवेळेला मी सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवतो की आनंदात राहा, त्याचा अर्थ असा आहे स्वानंदात राहा, स्वचा आनंद काय आहे तो अनुभवा आणि त्याच्यासाठीचा मार्ग, त्याच्यासाठीच्या सर्व गोष्टीची उपलब्धी करून दिली गेलेली आहे ते स्वतः बरोबर आहे. याचा प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला जरा डोकवलं आतमध्ये ही येत राहतो आणि या सान्निध्याच्या सह आपली वाटचाल खरोखरीच सुख सुखरूप चालली, हळूहळू वसंतली, सहजपणाने हळूहळू त्या तत्वापर्यंत आपण जाऊन याची जन्मे येण्याचे काळे संसारी व्हायचे निराळे, मोक्ष पाहायचे निश्चळे स्वरूपाकारे, आत्मस्वरूपाचं अनुसंधान आणि ते सद्गुरूच्या सान्निध्यामध्ये हे करता करता या जीवनामध्ये त्यांच्या कृपेने आपण निश्चित अंतिम मुक्कामाला जाऊन पोहोचू. निश्चितपणाने हे जीवन आहे ते जिथू आहे तिथून चालत चालत धन्य होईल. त्यांचे आशीर्वाद आहेत की आनंदात राहा आणि ते या गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांच्या वतीने मी सगळ्यांना देतो. हरिओम तत्सत.